Nagpur शहराच्या सौंदर्याचं प्रतीक असलेल्या Ramjhula पुलावरील एलईडी लाईट चोरीला गेल्याची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कोट्यवधी रुपये खर्चून तयार केलेल्या या पुलावर अंधार पसरवणारा हा चोर नेमका कोण होता आणि त्याने ही चोरी का केली आहे, जाणून घेऊया सविस्तर. नागपूरच्या मध्यभागी असलेले आणि शहराची ओळख बनलेले Ramjhula पूल पुन्हा एकदा चर्चेत आले आहे, परंतु यावेळी एका नकारात्मक कारणामुळे. नऊ डिसेंबरला सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील याच Ramjhula पुलावरील महागड्या एलईडी लाईट चोरीला गेल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Ramjhula पुलावर झालेले हे कृत्य सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणारे होते. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तहसील पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवलीत. तांत्रिक माध्यमांचा वापर करताना पोलिसांनी अखेरीस त्या आरोपीला रेल्वे स्टेशन परिसरातून ताब्यात घेतले. पोलीस चौकशीत या आरोपीने स्वतःचा गुन्हा कबूल केला आहे. स्वतःचे शौक पूर्ण करण्यासाठी त्याने ही चोरी केल्याची कबुली दिली आहे. आता आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तहसील पोलीस करीत आहेत. सार्वजनिक मालमत्तेची चोरी करणाऱ्या या आरोपीला आता कायद्याचा सामना करावा लागणार आहे.
एक चोरीचा मामला समोर आलेला आहे. तर काय मो- आरोपीचं नाव आहे, कोण आरोपी होता आणि कशा पद्धतीने त्यांनी चोरी केलेली, काय सांगा?
अ, पोलीस स्टेशन तहसील या ठिकाणी अपराध क्रमांक आठशे एक्केचाळीस ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता, ज्यामध्ये घटनास्थळ आहे Ramjhula या ठिकाणी जे एलईडी बल्ब लावलेले आहे ते बल्ब <clears throat> चोरीचा हा गुन्हा होता. यामध्ये अ, आमच्या डीबी पथकाने अ, गोपनीय माहिती काढून सदरची बल्ब चोरी केली आहे याची माहिती काढली. त्यामध्ये आम्हाला आरोपी वीरेंद्र नागेंद्र वीज हा निष्पन्न झाला व त्याला अटक करून नमूद गुन्ह्यातील चोरीचा मुद्देमाल आम्ही रिकव्हर केला आहे. जवळपास आठ लाखाचा मुद्देमाल हा रिकव्हर झालेला आहे.
अ, एकूण सदर कितीचा मुद्देमाल त्याच्यामध्ये होता आणि किती रिकव्हर करण्यात आलाय, कधीपर्यंत बाकी रिकव्हर होईल, काय सांगा?
अ, गुन्ह्यामध्ये एकूण एकोणीस लाखाचा मुद्देमाल हा चोरी गेल्याची रिपोर्ट दाखल होती, ज्यामध्ये अ, <clears throat> चोरी करताना जे एलईडी बल्ब आहे ते बऱ्यापैकी फुटलेले आहे, त्यामुळे त्याचे व्हॅल्युएशन गुन्ह्यात ऍड करता आलेलं नाही. परंतु एकूण मुद्देमालापैकी जवळपास चाळीस टक्के मुद्देमाल हा रिकव्हर झालेला आहे. बाकी मुद्देमाल रिकव्हर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
अ, चोरीच्या मागचा काय मोडस होता, त्याच्या मागचं काय कारण होतं, कशासाठी चोरी करायचा तो, काय सांगा?
आरोपी हा नशापाणी करणारा आरोपी असून स्वतःचे नशेचा शौक पूर्ण करण्यासाठी त्यांनी सदरची चोरी केल्याचे गुन्ह्यादरम्यान त्यांनी सांगितलेले आहे.
अ, याच्या अगोदरचेही त्याच्यावर असे काही गुन्हे उघडकीस समोर आले आहेत?
अ, <clears throat> त्याचं कोणताही क्राईम रेकॉर्ड आतापर्यंत आम्हाला मिळालेला नाही. त्याचा हा पहिलाच गुन्हा असल्याची माहिती आमच्याकडे आहे.
अ, काय नाव आहे आणि कुठे राहणार आहे हा आरोपी?
आरोपी हा अ, फुटपाथवर राहतो. तो प्रॉपर मध्य प्रदेश छिंदवाडा जिल्ह्याचा रहिवासी आहे आणि अ, स्वतःची नशा पूर्ण करण्यासाठी त्याने सदरचा गुन्हा केलेला आहे.
अ, कुठल्या कलमाअंतर्गत त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि कोण- कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत ही कारवाई करण्यात आली आणि कोण कोण पदाधिकारी याच्यावरती काम करणार, काय सांगाल?
बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची कारवाई ही अ, आमच्या आदरणीय सी पी सर सिंगल साहेब, joint C P sir, region sir, D C P sir, A C P madam यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मेंढे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे तपास पथकाचे grade P S I Anil Thakur, police हवालदार अ, सोनटक्के, पोलीस हवालदार अ, यादव, अ, पोलीस शिपाई पंकज निकम, पंकज बागडे, राशीद शेख, यशवंत डोंगरे, किशोर धोटे यांनी मिळून ही कारवाई केली आहे.